तुम्ही आम्ही सकाळपासूनच माध्यमांमध्ये सागर कारंडेच्या आर्थिक फसवणुकीबाबत पाहिलंच असेल, पण आता याच सेलिब्रिटीने आपली फसवणूक न झाल्याचा दावा केलाय. इंस्टाग्रामच्या पोस्ट रीलला लाईक करून दीडशे रुपये कमवा. नाही नाही, हे मी नाही सांगते, अशी फसवणूक एका कॉमेडियन सेलिब्रिटीची म्हणजे सागर कारंडेची करण्यात आली आहे असं सांगितलं जात होतं. लाईक, सबस्क्राईब आणि एकसष्ट लाखांचा फटका. काय आहे प्रकरण सांगते. एका इंस्टाग्राम पोस्टला लाईक करा आणि पैसे कमवा या स्कीमला मराठी अभिनेता सागर कारंडे याची एकसष्ट लाखांहून अधिक रुपयांची सायबर फसवणूक झाल्याचं अनेक वृत्तांमध्ये सांगण्यात आले. या स्कीममध्ये एका रील पोस्टला लाईक सबस्क्राईब केल्याने दीडशे रुपये कमवा असं सांगण्यात आलंय. त्या अभिनेत्याने सगळ्या स्टेप्स फॉलो करून दीडशे रुपये प्रमाणे त्याला अकरा हजार देऊन यातून त्याचा विश्वास जिंकला. मात्र याचा अजून एक फायदा उचलत गुन्हेगारांनी अभिनेत्याला पेड टास्क मध्ये गुंतवणूक करण्यास सांगितली. यानंतर त्याने सत्तावीस लाख गुंतवले, मग एकोणीस लाख प्लस त्यावर टॅक्स असं करत करत अभिनेत्याकडून तब्बल एकसष्ट लाख घेण्यात आले अशी चर्चा चालू होती. मात्र सागर कारंडेने आपल्यासोबत असं काहीही घडलं नसल्याचं स्पष्ट केलंय. तो व्यक्ती मी नव्हे, ही खोटी अफवा आहे असं सांगत या फसवणुकीला नकार दिलाय. तर मंडळी, आता ही अफवा खरी आहे किंवा खोटी सांगायचा उद्देश हाच की अशा कुठल्याही अननोन नंबरवरून तुम्हाला मेसेज, कॉल किंवा ईमेल येत असेल तर सावध राहा, या गोष्टींना बळी पडू नका आणि लगेचच पोलिसात किंवा सायबर सेलमध्ये जाऊन तक्रार करा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून त्यांना सुद्धा याबद्दल माहिती मिळेल. तसेच चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.